नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? आज बऱ्याच दिवसांनी भेटण्याचा आपल्याला चान्स मिळाला. राज्यसेवा परीक्षा पोस्टपोन झाली. बघा, आता अभ्यास तर आपल्याला चालू ठेवायचा, त्याच्याबद्दल वादच नाही काही. साधारण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये परीक्षा परत एकदा होऊ शकते असे संकेत आहेत. Let's see परीक्षा कधी होतीये. आपल्याला आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. तर मग आता यात खारीचा वाटा म्हणजे की काय काय नवीन नवीन गोष्टी येतात त्यावरती जरा डिस्कशन सुरू ठेवूया. या चॅनलवरती आता बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ हा टाकतोय, तुम्हाला तो कसा वाटेल तो शेवटी मला सांगा. पण आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक मी खाली टाकतोय. शिवाय आज जे शिकवतो त्याची पीडीएफ देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल. Let's start the topic. तत्पूर्वी तुम्ही जर आज माझं लेक्चर पहिल्यांदा पाहत असाल तर माझं नाव आहे Saurabh Sonawane. तुम्हाला जर माझ्या डेली क्लासेसचे नोटिफिकेशन्स मिळवायचे असतील, करण्याचं काम आहे, पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. हा माझा मोबाईल नंबर आहे. मला व्हॉट्सॲपवरती तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट या दोन गोष्टी पाठवा. आपल्या क्लासेसचे नोटिफिकेशन्स त्याच्या सकट सकट जे जे काही नवीन गोष्टी येतील मी ते तुम्हाला व्हॉट्सॲपवरती ब्रॉडकास्टच्या माध्यमातून पाठवून देईल. Let's start our today's topic. मित्रांनो, आज नॅशनल स्पेस डे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला असलीच पाहिजे. आज तेवीस ऑगस्ट आहे आणि आपला हा स्पेस डे आपण सेलिब्रेट करतो आहोत. का आपण स्पेस डे सेलिब्रेट करतोय ते जाणून घेणं सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं. तर बघा दोस्तांनो, चांद्रयान तीन ने याच दिवशी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस याच दिवशी चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग करून दाखवलेलं होतं. हा आपल्या सर्वांसाठी एक खूप गर्वाचा क्षण होता आणि त्या दिवसाला आपण स्पेस डे म्हणून सेलिब्रेट करतो. यालाच ISRO डे असं पण म्हटलं गेलेलं आहे. तर आता या सत्रात आपल्याला ह्या विषयीची संपूर्ण माहिती घ्यायची आहे. साधारण प्रश्न कसे येतात बघा, की थीम काय होती दोन हजार चोवीस ची, मग कोणत्या जागी आपण त्याला सेलिब्रेट केलं, ते सेलिब्रेट करण्याचं एम आपलं काय राहिलं. शिवाय मग काही अजून बेसिक प्रश्न येतात की इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचं ध्येय काय आहे, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन कोणा अंतर्गत काम करतं, ते पीएमओ अंतर्गत करतं, आपण पुढे बोलूयात. या आधीचं इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचं नाव काय होतं, कोणत्या वर्षी त्याचा जन्म झाला अँड ऑल, या गोष्टींवरती क्वेश्चन्स हे रिपीटेड आहेत. चला या सर्वांना आत्ताच्या सत्रामध्ये कंप्लीट करूया. तर दोस्तांनो, हा जो दिवस आहे दोन हजार चोवीस आजचा, त्याची थीम दिलेली होती touching lights while touching the moon, India's space saga.
ही यावर्षीच्या तेवीस ऑगस्ट नॅशनल स्पेस डेची थीम आपण ठेवलेली होती. तर बघा, ज्या ठिकाणी आपला हा जो विक्रम लँडर आहे त्यानं चंद्रावरती त्याचे पाय रोवले, त्या ठिकाणाला आपण शिवशक्ती असं नाव दिलेलं होतं. विक्रम लँडरने जिथे ज्या ठिकाणी चंद्रावरती पाय ठेवला त्या ठिकाणाला आपण शिवशक्ती असं नाव दिलेलं होतं. हे लँडर आहे म्हणजे जे लँड झालेलं होतं. Named after Doctor Vikram Sarabhai. Doctor Vikram Sarabhai यांच्या नावावरनं या लँडरला नाव देण्यात आलेलं होतं. Mission life is of one lunar day, about fourteen earth day. चौदा दिवसांची या मिशनचं आयुष्य होतं. It can do soft landing on lunar earth surface. चंद्रावरती हे सॉफ्ट लँडिंग करू शकलेलं होतं. त्याच्यातनं एक रोवर बाहेर आलं, त्याचं नाव प्रज्ञान. ते काही असं होतं बघा, त्याच्यावरती एक बीओ मोटर होती, त्याच्यावरती एक कॅमेरा लावलेला होता, एक रिसिव्हर लावलेला होता आणि त्याचे टायर्स काही अशा प्रकारचे होते. स्वतः चालता त्याला यावं म्हणून त्याच्यावरती एक सोलार पॅनल देखील आपण लावलेलं होतं. आता या वर्षीचा हा स्पेस डे कुठे सेलिब्रेट झाला यावरती क्वेश्चन येऊ शकतो. तर नॅशनल स्पेस डे हा BHART Mandapam मध्ये सेलिब्रेट झाला या वर्षीचा, जे की नवी दिल्लीमध्ये आहे. आणि त्याचं सरळ प्रक्षेपण जे ते ISRO ने त्यांच्या युट्यूब चॅनलवरती देखील केलेलं आहे. तर आता एम काय होतं, हे सगळं आपण का करतोय? तर बघा, सायंटिस्ट आपल्याला खूप जास्त गरजेचे आहेत आणि हा इन्स्पिरेशनल मुवमेंट आहे सगळ्यांसाठीच. तर मग फ्युचर जनरेशन्सला इन्स्पिरेशन मिळावं आणि त्यांनी स्टेम एज्युकेशनकडे वळावं. स्टेम म्हणजे science, technology, engineering and mathematics याच्या एज्युकेशनकडे वळावं, त्यांनी करिअर म्हणून याला निवडावं. That's why आपण या डे डेला सेलिब्रेट करतो आहोत. नेक्स्ट, आपल्याला डॉक्टर विक्रम साराभाई यांच्याबद्दल पण सगळं काही माहिती पाहिजे. Keep this in mind, he is father of Indian space technology. Vikram Sarabhai sir responsible for establishment of Indian Space Research Organisation ISRO. आणि त्यांच्याकडेच क्रेडिट जात आहे की त्यांनी जे भारताचं पहिलं रॉकेट होतं ते लॉन्च केलेलं होतं नाईन्टीन सिक्स्टी थ्रीला. With his dialogue with NASA in nineteen sixty six, satellite instructional television experiment SIGHT आपण हा लॉन्च केलेला होता एकोणावीसशे पंच्याहत्तर शहात्तरला. त्यांच्या लाईफवरती आधारित रॉकेट बॉईज नावाचे खूप छान वेब सिरीज मी सजेस्ट करेन तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा.
His project for fabrication and launch of satellite led first satellite Aryabhatta put in orbit in nineteen seventy five. Aryabhatta जो आपला भारताचा सर्वात पहिला सॅटेलाइट आहे, एकोणावीसशे पंच्याहत्तरला तो गेलेला होता. त्याच्याबद्दल मी पुढे सुद्धा काही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. ISRO त्याचं आधीचं नाव काय यावरती प्रश्न येतात, तर त्याचं आधीचं नाव Indian National Committee for Space Research, INCOSPAR असं त्या ऑर्गनायझेशनचं नाव होतं. हिला जन्म देण्यामध्ये जवाहरलाल नेहरूंचा सगळ्यात महत्त्वाचा वाटा होता आणि ऑफकोर्स विक्रम साराभाई हे त्यातले महत्त्वाचे व्यक्ती होते. एकोणावीसशे बासष्टला आपण इन्कोस्पारला जन्म दिला. त्याचंच नामांतर पुढे एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये ISRO मध्ये झालं. ISRO ही इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन त्या हेडक्वार्टरवरती रिसेंटली सरळ सेवेत प्रश्न आलेला होता, जे की बँगलोरला आहे, लक्षात ठेवा. ती रिपोर्ट करते डिपार्टमेंट ऑफ स्पेसला, जे की डिरेक्टली रिपोर्ट करतं पीएमओला. त्यामुळं ISRO हे पीएमओच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये येतं, हे विसरता कामा नये. Prime minister's office. ISRO ही जगातील सहा सरकारी अंतराळ संस्थांपैकी एक आहे ज्यांच्याकडे पूर्ण क्षेपण प्रक्षेपण क्षमता, क्रायोजेनिक इंजिन तैनात करण्याची क्षमता, पृथ्वी बाहेरील मोहिमा प्रक्षेपित करण्याची क्षमता आणि कृत्रिम उपग्रह यांचा मोठा ताफा चालवण्याची क्षमता आहे. मग हे सहा इतर कोण, ते तुमच्यासाठी होमवर्क आहे आणि मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय की सर हे पण देश आहेत, तुम्ही मला सांगितलं, मी इथपर्यंत व्हिडिओ पाहिला होता आणि बघा मी हे तुम्हाला पाठवतो म्हणून कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सॉफ्ट लँडिंग, ते पण मानवरहित क्षमता असलेल्या जगातील फक्त चार सरकारी अवकाश संस्थांपैकी ती एक आहेत. मग बाकीचे तीन कोण नक्की काढा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. ISRO build India's first satellite. भारताचं जे पहिलं सॅटेलाइट आहे आर्यभट्ट, ते ISRO ने तयार केलेलं होतं, मगाशी पण आपण त्याच्याबद्दल बोललो. आणि ते ना त्यावेळेच्या सोव्हिएत रशियाच्या मदतीनं आपण ऑर्बिटमध्ये पाठवलेलं होतं. आर्यभट्ट त्याचं नाव, एकोणावीसशे पंच्याहत्तर. डन. सो माहिती खूप छोटी, साधी आणि मस्त होती. तुम्हाला आवडलेली असेल नक्कीच ती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. परत एकदा तुम्हाला जर असेच व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲपवरती मिळवायचे असतील, मला व्हॉट्सॲपवरती पिन करा, मी तुम्हाला ते पाठवतो. Thank you so much all, take care. Jai Hind, Jai Maharashtra.